Okay, roll.
3 तारखेला अज्ञात व्यक्तीने रात्री पुतळा बसवला होता. दुसऱ्या दिवशी 4 तारखेला आम्ही तो पुतळा पाहिला, परंतु गावातील काही वंजारी समाजाच्या लोकांनी त्या लोकांनी तो पुतळा काढण्यास सांगितलं. आम्ही सांगितलं की महाराज कोणाचे एकट्या मराठ्याचे किंवा कोणत्या जातीचे नव्हते, महाराज सगळ्यासाठी लढले होते आणि महाराज सगळ्याचे, आपण महाराजाला ठेवू. त्यांनी काय सांगितलं की आम्ही तुम्हाला कोपऱ्यात जागा देऊ. आम्हाला मान्य नसताना आम्ही मान्य केली. आमच्या काही वरिष्ठ लोकांनी समाजाच्या काही ती जागा मान्य केली, आम्ही पण केली. वर्गणी चालू झाली. त्यानंतर आमच्या सुरुवात माझ्यापासून झाली, आम्ही दिली. त्यानंतर परत सरपंचांना कटरास्थान रचून परत आमच्या नावाची कंप्लेंट घेऊन गेले, पण चंद्रकांत पाटलांनी त्यांची कंप्लेंट घेतली नाही. त्याच्यानंतर त्यांनी मला धमकी दिली, तुला उचलून नेऊ, तुला मारून टाकू, जसं संतोष देशमुखाला केलं तसंच तुला करू, असं सरपंचांनी सांगितलं होतं मला. सरपंचांना, गजानन नागरेना, नाथासाहेब आहे ना, गणेश केदार यांनी सांगितलं होतं की तू संतोष देशमुखासारखंच तुला आम्ही मारू, तुला मेळही लागणार नाही, तुझ्या कोणालाच मेळ लागणार नाही. त्याच्यानंतर कालची घटना अशी होती की 4-5च्या टायमाला माझा भाऊ इकडे आला होता, त्यांच्या बाया माणसं जमलेले होते, आम्ही काय 4-5 जणच होतो घरी. मग आम्ही ते काहून आले म्हणून पुतळ्याजवळ काहून येत आहे म्हणून आलो होतो. त्याचं इथपर्यंत बोलणं चालू होतं की शिवाजी महाराजचा पुतळा नागराला बांधून नाला तोडून नाही. मी सांगितलं मी होऊ देणार नाही. त्याच्यानंतर मी पुतळ्यासमोर बसले, माझ्यासोबतच्या काही महिला इथं बाहेर बाजूला बसल्या, माझ्या PSI इथं होते. PSI साहेबांना आम्हाला परत प्रोटेक्ट केलं, पण सरपंचाच्या सांगण्यावरून आणि काही त्या लोकांच्या सांगण्यावरून त्यांच्या बायांना PSIला घेरात घेऊन आणि सांगळे साहेबाच्या आणि सानप साहेबाच्या त्यांच्या दोघांच्या मार्गदर्शनाखाली त्या समाजानं आम्हाला मारलं. माझ्या अंगावरचे कपडे पाडले. मी त्याला पोलीसवाल्याला आणि हॉस्पिटलमध्ये डॉक्टरला दाखवलेलं आहे.
तुमचा फोन बंद पडला तुमचा.
मग किती इंजुरी झालेली आहे, माझ्या शरीरावर किती नख मारलेले आहेत त्यांना, त्यांनी लाथा मारल्या मला, त्यांनी बऱ्याच काही गोष्टी केल्या.
फोन बंद पडला. चार्जिंग.
माझ्यासोबत व्हिडिओ तुम्हाला सगळ्यापर्यंत ते पोहोचलेले आहे. काल फक्त एवढीच मागणी की 2 पोलीसवाले सस्पेंड व्हा, त्यामध्ये ठाणेदाराचा काही रूल नाही, एक सानप आणि एक सांगळे पोलीसवाले दोन्ही सस्पेंड व्हा. आणि हे जेवढे मी नावं देईन, रात्री नावं कमी घेतले होते मॅडम म्हणे नंतर घेऊ असं मला त्यांनी सांगितलं होतं. मला परत स्टेटमेंट द्यायचं आहे, त्यांनी माझं स्टेटमेंट त्या घेणार आहेत. आणि मी जेवढे मला घेरून होते आणि माझ्या बहिणीलाही मारलेलं आहे, आमचे सगळे प्रूफ आहे, आमच्याकडे टोटल व्हिडिओ आहे. त्या असं नाही की माझ्यावरच घाव त्यांनी हात घातला, माझ्या बहिणीच्याही केस धरून मारलेलं आहे त्या पोराने. आणि मला तर असं मारलेलं आहे, तुम्ही फक्त माझा जीव वाचला. जर कधी सानप साहेबांना माझा मोठा भाऊ लुटत नव्हता तर राजू सोडणे नावाचा पोरगा माझ्या डोक्यात दगड पण घालत होता. त्यांनी दगड उचलला होता, तसा पाहताच माझ्या भावाने तो ढकलला म्हणून मी वाचले नाही. जसे आपले संतोष भाऊ गेले तसेच आज मी गेले असते, आज तुमच्या समोर नसते. तर माझी सर्व प्रशासनाला, सगळ्या तुम्हाला पत्रकार लोकांना सगळ्यात जास्तीत जास्त व्हायरल करा आणि त्याला पकडा आणि ते सजा द्या. असं नका करू की आज पकडलं आणि उद्या सोडा, असं नका होऊ देऊ. फक्त एवढीच माझी प्रशासनाला विनंती.
तुम्हाला मारणाऱ्या महिलांवर अत्याचार करणारे किती आरोपी असू शकतात या गावात?
तो तो टोटल समाज होता, पण मला घेरलेला 30-40 जण होते, 30 जण होते. तर त्या 30 जणांनी लाता मारल्या, मला पाय धरून असं फरकाडलं त्याने, माझा उजव्या पायाला घासलेलं आहे. म्हणजे त्याने जसं ते जसं पिक्चरचे सगळे पिलेले होते, सरपंचांनी 3 बॉक्स दारू आणून पाजलेली होती त्याला. जर पिक्चरचा सीन होतो की नाही, हिरोईनला मदत घेऊन मारते त्या, हो पूर्ण नियोजित होतं ते, फक्त आम्हाला माहिती नव्हतं.
म्हणजे पूर्वनियोजित हा कट होता.
आमचे लेकरं पण इथं होते. 2 घंटे माझी माझी मुलगी म्हणून माझी भाशी गायब केली होती 2 घंटे. 1.5 वर्षाची मुलगी, एवढंही ध्यानात नाही आलं. रोज आम्ही गावात राहतो की माझी पोरगी 4 वर्षाची. दोन घंटे पोरगी भेटत नाही. जेव्हा DSP साहेब येतात तेव्हा त्या कोपऱ्याला पोरगी सापडती. आम्ही सगळे इथं आम्ही PSI साहेबांना सांगतो की आमची पोरगी नाही, तरी PSI साहेब त्याला विचारते पोरगी कुठे, त्याच्यानंतर पोरगी आम्हाला सापडते तिथं. म्हणजे ती आम्ही तर नाही नेली, आम्ही तर इथंच होतो.
आता तुमची काय भूमिका असते?
माझे 12 वर्षाची भाशी आहे, तिच्यावर पण यांनी मारायचा प्रयत्न केलेला आहे, नखल लागलेल, गळ्यात आवाज, पोस्को दाखल व्हावं, सगळे गुन्हे जे जे मी सांगा ते ते गुन्हे दाखल व्हावं, कायद्यानुसारच व्हावं, पण गुन्हे दाखल व्हावं आणि त्याला सजा व्हावं. त्याला फक्त अटक नाही होऊ, त्याला सजा व्हावं, अशी माझी प्रशासनाला विनंती.
ठीक.